नमस्कार मंडळी, सरकारच्या महत्त्वाच्या योजनेचा ऑगस्ट आणि सप्टेंबर हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अनेक महिला व भावंडे उत्सुकतेने या हप्त्याची वाट पाहत आहेत. सरकारने स्पष्ट केले आहे की हप्ता थेट बँक खात्यात जमा केला जाणार असून यासाठी कोणतेही अर्ज किंवा अतिरिक्त प्रक्रिया करण्याची गरज नाही. लाभार्थ्यांनी आपले बँक खाते आधार आणि मोबाईल नंबरशी लिंक केले आहे याची खात्री करून घ्यावी. हप्ता मिळाल्यानंतर तुम्ही तो बँकेच्या पासबुक एंट्री, मोबाईल बँकिंग या योजनेच्या अधिकृत पोर्टलवरून तपासू शकता. जर हप्ता खात्यात आला नसेल तर सर्वप्रथम आपल्या बँक खात्याशी संपर्क करा. तसेच अधिक माहितीसाठी सरकारची अधिकृत वेबसाईट किंवा हेल्पलाईन नंबर वापरा. अधिकृत वेबसाईट आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लक्षात ठेवा, ही योजना फक्त पात्र लाभार्थ्यांसाठी आहे. अपात्र महिलांना किंवा दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेणाऱ्यांना हप्ता मिळणार नाही. म्हणूनच थोडा संयम ठेवा आणि आपले खाते तपासत रहा. ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अशाच लाडकी बहीण योजनेच्या पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.